नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा पाकिस्तानमध्ये घुसून घेतलेला बदला भारतीय सैन्याच्या शौर्याचे प्रतीक आहे आणि या वीर जवानांना बळ देण्यासाठी मिशन सिंदूरचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या चरणी महाआरती करण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत देशभक्ती वातावरणात जल्लोष साजरा करण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ मंदिरापासून ते समाधान चौकापर्यंत रॅली काढण्यात आली. मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी सहभाग घेत आनंद साजरा केला. यावेळी आमदार हेमंत रासने म्हणाले की भारताच्या 27 नागरिकांना अतिरेक्यांच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला. याप्रमाणे मोदींनी आणि अमित शहानी सांगितले की याचे प्रत्युत्तर दिलं जाईल. त्याप्रमाणे भारतीय सैन्याने पाकिस्तानात घुसून अतिरेक्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त केले. आज भारत देश मोदीच्या मार्गदर्शनाखाली जगात शांतता प्रस्थापित करू शकतो. लोकसंदेश पुणे, पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्ता, पुणे.
भारताच्या 27 निरपराध नागरिकांना अतिरेक्यांच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला. त्याच दिवशी मोदी साहेब परदेशातून आले, अमित भाई पुण्यातून त्या मुंबईतून काश्मीरला गेले आणि त्यावेळेस दोघांनी सांगितलं याचा जबाब दिला जाईल. आणि आज पहाटे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्य दलाने 9 पाकिस्तानाच्या ठिकाणी घुसून अतिरेक्यांच्या अड्डे उद्ध्वस्त केले. आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत देश जगात शांतता निर्माण करू इच्छितो, विकसित होऊ इच्छितो, परंतु जर आमच्या नादी कोण लागलं तर त्याला गाडल्याशिवाय भारत राहणार नाही, हा संदेश आजच्या स्ट्राईकने झाला. आणि जे 27 निरपराध बळी गेले होते त्याच्यातले पुण्यातील सरकारी असतील, गांगोटे असतील, सगळ्या 27 जणांना खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी भारतीय सैन्य दलाने आज बदला घेऊन त्यांना आदरांजली समर्पित केली. भारत माता की जय.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.